नमस्कार मी अजित मांढरे न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईवमध्ये तुमचं स्वागत करतो मी डोमिलीमधल्या म्हात्रेनगर येथील साई गॅलेक्सी अपार्टमेंटजवळ उभा आहे माझ्या मागेही सगळी लोक लोकं तुम्हाला दिसतील कोणाच्या कोणा आतामध्ये लहान बाळ आहे कोणाच्या पेपर आहेत कामं सोडून महिला मंडळी इथे आलेलं आहे तर कारण म्हणजे ह्यांच्यावरती एक संकट कोसळलं आहे साधारणपणे दोन वर्ष या संकटापासून हे लढा देत आहेत आणि आता त्यांचा लढा जो आहे तो अंतिम टप्प्यात आला आहे आणि त्यांना कोर्टाने आदेश दिलेले आहेत पण त्यांचा लढा अजूनही सुरू आहे या साई गॅलेक्सी इमारतीमध्ये राहणारे सात तरुण असे आहेत की ज्यांनी एक मुद्दा असा मांडला आहे की जो मुद्दा होऊ शकतो त्यांना लोक त्यांना हायकोर्टातून यश मिळालं नसेल पण सुप्रीम कोर्टातून यश मिळेल अशा रीतीनं ही सगळी त्यांची पावलं उचलली जात आहेत आणि या सगळ्या लोकांनी त्यांना साथ मिळते आपल्यासोबत येते प्रणव पाटील यांनी याचिका केलेली आहे याचिकेत त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळी आम्ही घरं घेतली त्यावेळी सगळे सरकारी दस्तावेज जे आहेत ते अगदी सही सही शिक्का स्टायमिशी सगळे योग्य होते टॅन्युटी भरली रजिस्ट्रेशन केलं सगळ्या गोष्टी केल्या राष्ट्रीयकृत बँकाने त्यांना लोन देखील दिलेलं आहे लाईट आहे पाणी आहे रस्ता आहे हे सगळं असताना मग आमची घरं इलिगल का आमची घरं का तोडली जात आहेत असा प्रश्न घेऊन ते हायकोर्टात गेले होते आणि याही पुढे जाऊन जर कोर्टाने असं म्हटलं आहे की आता हे सगळं इलिगल आहे तेलाचे खोटे डॉक्युमेंट बनवून किंवा जे जा आरक्षित जागा आहे त्याच्यावरती सगळेपणे या इमारती ज्या आहेत त्या उभ्या आहेत त्यामुळे घरं तोडावी लागतील असं न्यायालयाने सांगितलं आहे पण त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला डॉक्युमेंट दाखवले गेले आम्ही ज्यावेळी रजिस्ट्रण केलं सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत जे एक लिगल घर घेताना ज्या प्रोसेस फॉलो करावं लागतात त्या सर्व प्रोसेस आम्ही फॉलो केलेल्या आहेत मग आमच्यावरती अन्याय का यामुळे जा ज्यांनी हा सगळा घोटाळा केलेला आहे त्यांच्यावरती कारवाई करावी जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाहीत स्वतःचं नुकसान झालेलंच आहे पण पुढच्याच नुकसान होऊ नये याकरता या, या सात तरुणांनी एक वेगळं पाऊल उचललं आपल्यासोबत ते प्रणव प्रणव तू फाईल घेऊन उभा आहेस जानेवारी दोन हजार तेवीसला पहिल्यासुबे सांग तू डोंबिलीत पहिला राहायचास का पहिले कुठं राहायचं आणि कसा कसा डोंबिलीत तू तु आलास ॲक्च्युली मी माझं गाव प्रॉ प्रॉपर अलिबाग आहे मी कामास्तव इकडे आलो आहे आणि इकडे आल्यानंतर मी दोन हजार वीसला ऑक्टोबर वीसमध्ये मी इथे रूम घेतली जो फ्लॅट घेतला त्या फ्लॅटमध्ये त्यांनी आम्हाला जेव्हा फ्लॅट घेताना आम्हाला सगळं दाखवलं होतं डॉक्युमेंट त्या सी सी असतील ओ सी असतील त्याच्यावर नगर रचना विभागाच्या सह्या आहेत त्या सह्या आम्हाला दाखवल्या दाखवल्या गेल्या एनए ऑर्डर असतील त्या एन ए ऑर्डरवर ती सिक्का आहे जिल्हाधिकाऱ्यांचा स्टॅम्प आहे आणि मग आम्ही ते सगळे स्टॅम्प आणि सिक्के आणि हेच करून आम्ही केलं आहे ऍक्च्युअली प्रॉब्लेम असं होतं की आपण डॉक्टरकडे जातो तर डॉक्टरचं सर्टिफिकेट से कोणीच चेक नाही करत तो चेक करतो तो फक्त त्याचा दा इलाज करतो त्याप्रमाणे आम्हाला जेव्हा इथे मराठी माणसाला इथे मुंबईमध्ये उभा राहायला जागा, जागा जागा पाहिजे होती आणि ती राहायला जागा जागा आम्हाला इथे आम्ही रूम जेव्हा घेतल्या तेव्हा आम्हाला एक आ... मुंबईमध्ये एक राहायला घर झालंय छोटंसं आणि ते स्वप्न असतं तो स्वप्न घेऊन गावावरून सगळेजण इथे येतात आणि मुंबईमध्ये स्वतःचं घर करतात पण आता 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 अशी आमच्यावर वेळ आली आहे की सगळे डॉक्युमेंट बघितलं होते सगळे डॉक्युमेंट डॉक्युमेंटवर सह्या शिक्का सगळ्या डॉक्युमेंट होते सगळे डॉक्युमेंट खरे दाखवले गेले कुठल्याही प्रकारचा अनलिगल डॉक्युमेंट आहे असं आम्हाला कुठल्याही बिल्डर ज्या दिवशी तुला कळलं म्हणजे अलिबागवरून मुंबई मुंबईवरून ठाणे ठाण्यातून डोंबिवली आलास चाळीत आयुष्य काढलं पुढचं आयुष्य इमारतीत जावं फ्लॅटमध्ये जावं आपल्या मुलांचं भविष्य चांगलं व्हावं याकरता तू सर्व प्रयत्न केले पण इथं जेव्हा आल्यानंतर साधारणपणे दोन हजार तीन वर्षानंतर जेव्हा नोटीस आली तुला पहिली की घर तुझं इल्लीगल आहे पडणार आहे म्हणून त्यावेळी काय भावना होतं त्यावेळी अक्षरशः आम्ही तुटून पडलं होतं कारण आम्ही जेव्हा रूम घेतल्या होत्या या रूम घेताना आम्ही कोणले असं आम्हाला आभाळातून पैसे नव्हती दिले कोणी किंवा असे कोणाचे डायरेक्ट अकाउंटला आम्हाला हे तीस लाख घेऊन तीस लाखाचे रूम घ्यायचं नव्हतं आम्ही जे डाऊन पेमेंट करायचं होतं जे पाच लाख कोणी दोन लाख कोणी चार लाख जे केलंय ते अक्षरशः दागिने विकेल कोणी दागिने विकलेत कोणी गावची जमीन छोटासा तुकडा विकलाय आणि मुंबईमध्ये येऊन राहायला स्वतःचा एक घर राहिला पाहिजे जेणेकरून आपल्या पुढची पिढी माझी जी पुढची पिढी माझी मुलं आहेत ती मुलांना शिक्षण इथं चांगलं मुंबईमध्ये चांगलं शिक्षण भेटेल मला चांगला जॉब भेटेल त्या उद्देशाने मी इथं आलो होतो पण जेव्हा ही नोटीस आली डॉक्युमेंट दाखव डॉक्युमेंट म्हणजे साधारणपणे आपण लोकांना हे नोटीस हे केली होती तारीख ही पहिली नोटीस आहे कल्याण महानगरपालिकेची प्रणव पाटील यांच्या नावाने सात दिवसात बिल्डिंग खाली करा हा मोठा आम्हाला धक्का होता त्याच्यानंतर आम्ही याचा पाठपुरावा करण्यासाठी केडीएमसी कडे एक अर्ज केला होता त्या अर्जाचा आमचा कुठल्याही प्रकारचा दखल न घेता कुठल्याही अर्जावर आम्हाला रिप्लाय न देता त्यांनी आम्हाला तिथे ते फटकारून लावलं के डीएमसी कडून त्याच्यानंतर के डी एम सी कडून तेरा तेरा बारा म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला रिसेंटली एक दोन वर्षाच्या आसपास त्यांनी आम्हाला एक नोटीस पाठवली हो त्या नोटीसमध्ये जे कलम दिलीत ती जर कलमांचा जर विचार केला आपण तर त्यांनी के डीएमसी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली होती त्यांना एक नोटीस दि, नोटीस जारी केली होती ही नोटीस एफ आय आर दाखल केली होती आमचे जे विकासगेत छार्लेख भगत त्यांच्यावर केली होती त्यांचं इथं नाव पण आहे त्याच्यानंतर दोन हजार अठरा नंतर एकूण दोन हजार एकोणीसला त्यांना सुनावणीला केडीएमसी कडे बोलावलं पण होतं तेव्हा त्यांना सांगितलं होतं तुम्ही डॉक्युमेंट जमा करा तेव्हा त्यांनी डॉक्युमेंट जमा नव्हते केले चौदा पाच दोन हजार एकोणीस या आणि त्याच्यानंतर ही जी मी जी होऊन घेतली आहे ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये घेतली आहे म्हणजे जर बिल्डरांना किंवा इथल्या विकसकांना तिथली इथले जे लोक होती त्या लोकांना जर सांगितलं होतं की आ, हे यांना नोटीस आली आहे हे इनलिगल बांधकाम आहे मग तेव्हाच केडीएमसीने केडीएमसी कडून किंवा सहाय्यक आयुक्त आहेत त्या सहाय्यक आयुक्तांनी का नाही केलं सहाय्यक का आयुक्त काय करत होते का का आज आ, आज एकोणीस पासून जर आज चोवीस पर्यंत जर विचार केला आज सहा वर्षात सहाय्यक आयुक्तांनी ही बिल्डिंग बघितलीच नाही का आज एक छोटासा झोपडा झाल्यानंतर ते झोपडं एका रात्रीत होतं ही छोटी मला सांगा ही चार विंगची बिल्डिंग आहे सात सात माळ्याची बिल्डिंग आहे ती एका रात्रीत उभी होणार आहे का अगदी बरोबर मुद्दा तुमचं नाव सांगा पहिले माझा प्रश्न असा आहे रोहनजी एक इंच जागा कोण कोणाला देत नाही किंवा कोणाला सोडत नाही मग असं असताना एवढी मोठी इमारत उभी असताना बिल्डर बांधतोय बिल्डरवरती एफ आर आय आधीच दोन हजार अठराला एकोणीसला देखील नोटीस आहे वीसला ही घर तुम्ही विकत घेतलेलं आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर कशा रीतीनं या तुमची फसवणूक झाली तुम्हाला वाटते आणि डोळे झाक जाणीवपूर्वक केली गेली का या सगळ्या गोष्टीकडे नक्कीच पहिली गोष्ट म्हणजे सर्वात आधी की फसवणूक जी झाली आहे ते आमची सर्वांची झालेली आहे ह्याच्यामध्ये फसवणूक करण्यामध्ये जर का बघायला गेलं तर सगळ्यात आधी आमची फसवणूक जी केली होती बिल्डरांनी केली अठरा आणि एकोणीसमध्ये मध्ये त्यांना ज्यावेळेला नोटीस गेली होती के एम मध्ये त्यांनी उत्तरं न देता इथे आम्हाला कोणत्याही पद्धतीचं इन्फॉर्मेशन न देता बिल्डिंग बांधली आम्हाला इथे राहायला दिलं दुसरी गोष्ट येते ह्याच्यामध्ये सीच्या ऑफिसर्स इन्वॉल्ड आहेत दोन हजार तेवीसमध्ये मध्ये ज्यावेळेला आम्हाला नोटीस आली त्याच्यानंतर इकडे जे ऑफिसर होते ग वॉर्डमध्ये साबळे म्हणून वैयक्तिक नाव मी सांगू शकतो त्या व्यक्तीने आम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे की ही जी नोटीस आलेली आहे ह्याला तुम्ही जास्त लक्ष नका देऊ ही जस्ट रेअर किंवा ही नॉर्मल प्रोसिजर म्हणून म्हणजे केडीएमसी सुद्धा या गोष्टीमध्ये इन्वॉल्ड आहे आणि के डीएमसीच्या ज्या वेळेला गळ्यावरती आलेलं आहे की कुठेतरी के डी एम सीचे लोक फसतात त्याच्यामुळे सीने हात वरती करायला म्हणून हे डिमॉलिशची एक्सेप्ट जी आहे ऑर्डर ऍक्सेप्ट केली आणि ह्याला कुठेतरी कोर्ट सुद्धा जबाबदार आहे एक गोष्ट अजून आपण विचारत घेतली तर के डीएमसीला आता जर आम्ही विचारलं की आमची बिल्डिंग अनलिगल का आमच्या तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत तर त्यांचं म्हणणं आहे की तुमचं आमच्याकडे कसलेच डॉक्युमेंट आहेत मग कसलेच डॉक्युमेंट नाही तर गेले चार वर्ष आमच्याकडनं टॅक्स कसा घेतात आम्हाला चार वर्ष पाण्याची लाईन कशी चालू आहे आम्हाला पाणी कसं भेटतोय आम्हाला इथे राहतोय आम्हाला लिफ्ट चालते मोटार चालते ती लाईट कशी चालू आहे मग जर आम्ही अनलिगल आहोत तर मग तुम्ही या या वेळेला ऍक्शन काय नाही घेतला ज्या वेळेला तुम्ही लाईट घेतली लाईट दिलीत त्या लाईट दिल्यानंतर ते एक मुद्दा होता की हे सगळे सही शिक्के आहे सही शिक्के आम्ही घेतला हे हे जे सुरेंद्र टेंगळे साहेब टेंगळे साहेबांचे आहेत ते टेंगळे साहेबांच्या सही असताना जर आपण हा विचार केला सहीचा विचार केला तर पासष्ट बिल्डिंगमध्ये साहेबांची सही आहे इथं नगर रचना विभागाची आम्ही तर आम्ही सामान्य माणसं आहेत आम्ही सामान्य माणसं एखाद्या अधिकाऱ्याला जाऊन विचारू नाही शकत आहेत की साहेब ही तुमची सही आहे कारण ही नगर रचना विभागाची सही आहे आम्ही हेच पेपर बघून हे केलं होतं याच्यावर जर बघितलं तर केडीएमसीचा शिक्का आहे हा शिक्का तर कोणी घरी बनवू शकत नाहीत आणि त्याच्यानंतर परत एक हे निघते दोन हजार सतरा नंतर दोन हजार एकवीसला अजून एक, एक सी सी निघते आणि त्या सी सीवर परत टेंगळे साहेबांची सही आणि आज टेंगळे साहेब कल्याण ओंबिली महानगरपालिकेत उपायुक्तच्या आहेत मला सांगा जर आपल्या सहीनी माझ्या सहीनी जर एखादा खोटा काय पेपर होणार असेल तर मी लगेच त्याच्यावर एफ आय आर दाखल करू शकतो मग त्या साहेबांनी सही का नाही सहीचं हे का नाही केलं तेव्हाच दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीस मध्ये ही ऍक्शन का नाही घेतली ही ऍक्शन घ्यायला दोन हजार चोवीस का आला दोन हजार पंचवीस का आला म्हणजे यांचं यांचं पितळ उघडं उघडं पडायला लागलं म्हणून त्यांनी आता काय केलंय त्यांनी आता फक्त रहिवाशांवर कारवाई करा आज मला सांगा आज या बिल्डिंग आमची तुटली जाते त्याच्यामध्ये बिल्डर सेफ आहेत इथले जे स्थानिक जे बिल्डरांना ज्यांनी सपोर्ट केले जे राजकीय लोक आहेत ते सेफ आहेत अधिकारी सेप आहेत खोटे करणारे अधिकारी आहेत खोटे करणारे बिल्डर आहेत आणि सगळे पेपर बनवणारे बिल्डर आहेत बिल्डरांची लॉबी होती बिल्डरांची जी माणसं होती त्यांनी सगळ्यांनी खोटं केलंय आणि त्याचा सगळ्यांचं नुकसान सरसगट आमच्या आमच्या सारख्या आहे माझ्या एक माझ्या एकशे साठ कुटुंब राहतात एकशे साठ कुटुंबांचा काय दोष आहे मला सांगा हे पेपर आम्ही थोडी एकशे साठ तू तु काय तुझं तू नाव सांग पहिले पूर्ण आणि तू इथं कुठे राहतोस काय काम करतोस आणि आता या सगळ्या गोष्टीमुळे तुला किती नुकसान होणार आहे माझं नाव रोहित रमेश पाटील आहे मी इथे साई गॅलेक्सीमध्ये बी बीविंग मध्ये चारशे दोन रूम मध्ये राहतो तर मी एवढंच सांगू इच्छितो की आग, मी रूम घेताना फक्त बिल्डरशी कॉर्डिनेश जेव्हा बिल्डर सोबत कॉर्डिनेशन सो झालं तेव्हा हो, मला बिल्डरने सांगितलं होतं की हे सर्व बिल्डिंगचे डॉक्युमेंट आहेत तर मी बघतोय तर बिल्डिंग येताना मी एक बिल्डर लोकेशन पण केला होता की याच्या रजिस्ट्रेशन होणार का तर त्यांनी मला क्लिअर कर सांगितलं तुमचा के सी थ्रू प्रॉपर रजिस्ट्रेशन होणार प्रॉपर टॅक्स पावती लागणार तुम्हाला लाईट पाणी हे तुम्हाला केडीएमसी थ्रूच मिळणार आहे तर मी लिगर, लिगर मी याच्यावर विचार केला की नाही हा प्रॉपर लिगल लिगल रूम दिसतात त्यामुळे मी रूम घेतली आहे तिथे आता हे बघा हे जर हे बघितलं ना हा जर पेपर साहेब बघितला ना तर हा डेव्हलपमेंट हे पूर्ण बिल्डिंगचा नकाश आहे आणि याच्यावर टेंगरी साहेब सही आहे साहेब जर सगळ्या पेपरवर सेम सही असतील सेम नगर रचना विभागाच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शिक्के असतील तर साहेब ह्या बिल्डिंग अनलिगल कशा का काय झाल्या मग हे पेपर कुठे हरवले गेलेत की हे पेपर कुठे आमच्या पेपरमध्ये कुठला फ्रॉड केला की जेणेकरून हे दोन हजार हे सगळे डॉक्युमेंट बघून तुम्ही घरं घेतली आता पुढे या तुमचं नाव सांगा तुम्ही कुठे कुठे राहता आणि तुमची नेमकी बेता सांगा माझं नाव रवी सोलंकी आहे मी बी विंग सिक्स झिरो थ्रीमध्ये आहे माझे बाप्पा डिफेन्स मध्ये होते त्यांनी पण पूर्ण पैसे लावून एक रूम घेतलं आणि मी स्वतः फाउंडेशन चालवतो आता मी स्वतःला लोकाला मी मदत करतो हो की आता आम्हाला कोण मदत करणार माझं हेच म्हणलं भाऊनी जसं सा सांगितलं आता मी लोकाला मदत करतो हो ते आता आम्हाला कोण मदत करणार ना सरकार ना कोर्टने ते डायरेक्ट आधी दिला तो तो होतो थोडाईशा ऑर्डर आहे मग आम्ही कुठे जायचं पहिलं हे क्वेश्चन आहे माझं आणि आता जायला आधी लोकांचे काही एवढे पगार नाही पंधरा पंधरा दहा दहा हजारवाले इकडे पगार आहेत आणि सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आहे असं कोणी डायरेक्ट मोठापणे गेला नाही कितीचं लोन घेतलं आहे मी सव्वीस लाखाचं लोन केलेलं आहे पण ॲक्च्युली कसं आहे पहिली ए आणि बी विंग उभी राहिली त्याच्यानंतर सी आणि डी विंग नंतर उभी राहिली आहे जेव्हा सी आणि डी विंग उभी राहिली त्या टायमाला रेराचा पेपर दाखवलेला होता आम्हाला रेरा नंबर आम्हाला दिलेला होता रेराच्या नंबरवरती आम्ही चेक केला ऑनलाईन जाऊन ऑनलाईन चेक केल्यावरती आम्हाला सगळं लिगल आहे दिसलं आणि पूर्ण सांग पूर्ण सांग कारण हे सगळं प्रकरण झालेला आहे आहे रेरामुळे रेरा मी फसलोय रेरामुळेच रेराने आमचा जेव्हा नंबर दिला आम्हाला तेव्हा आम्ही तो चेक केला बँकेकडे दिले सगळे डॉक्युमेंट आम्ही दिलेले आहेत आमचे सगळे पेपर चेक झालेले आहेत आणि त्यातून जर रेरा नंबर नंतर जेव्हा नोटीस आली दोन हजार तेवीसला त्यानंतर ते तो रेरा गेला रिवोकला रिवोकला तुम्ही असे कसे टाकू शकता मग ज्यांनी घरं घेतली तुमच्यावरती विश्वास ठेवून ज्यांनी घर घेतलेली आहेत ते कुठे जाणार कोणाकडे बघणार आमचे पैसे लागले आमच्यावरती लोन चालू आहेत ती लोन कोण फेडणार हे रेरा देणारे पैसे आम्हाला आम्ही रेरावरती विश्वास ठेवला ना मग तो जो पैसा गेलेला आहे मग रेराने पण नंतर युवकला टाकला हे आयुक्त करतायत काय मग तुम्ही काय सांगाल माझं एकच सांगणं आहे सर्व मध्यमवर्गीय सामान्य गरीब कुटुंब आहेत त्यांनी बिचाऱ्यांनी कष्टाची कमाई त्यांनी याच्यामध्ये लावून घरं घेतली आहेत सामान्य मध्यमवर्गीय लोक यांचा याच्यामध्ये काही दोष नाही तर यांचे घरं तुटून आहेत त्यांना लिगलाइज करून ही एवढी सगळी कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत ते आपण वाचवावी आणि एक एन लोकमतचं पण मी सर्व रहिवाशांच्या वतीने आभार मानतो कारण ते या ठिकाणी त्या रहिवाशांचे कैवार घेण्यासाठी आलं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन ठीक आहे ठीक आहे तो विषय नाही माझं महिला आहेत महिला ताई काय सांगशील मे रही थी ती जब ही घर थी ती पे मैंने पहली बात तो जैसे कहा की ही रेरा है की नाही तो पहला मेरा यही कॉन्सेप्ट था ये रेरा है कि नहीं तो अभी रेरा नहीं था कि ए और बी रेरा नहीं है के डी एम सी है तो मैंने क्वेश्चन किया था बिल्डर को कि रेरा क्यों नहीं है तो उन्होंने कहा कि 500 किलोमीटर के अंदर जो जगह होती है उसको रेरा एप्लीकेबल नहीं होता है तो देट्स वे तो मैंने ये अप्रूव जो प्लान होता है ना जो बिल्डिंग स्ट्रक्चर वो मैंने चेक किया दैट इज ऑल्सो अप्रूव बाय द के डी एम सी ठीक है वो चेक किया फिर उसके बाद मैंने यहाँ से हमारा लोन हुआ कैनरा कैनफिन बैंक बोरीवली वहाँ पे भी मैं जाके चेक कर गया दिस इज़ लीगल है कि नहीं कि अगर मैंने लोन पास होने के पहले मैंने चेक किया है कि दिस इज़ अ लिस्टेड बैंक एस बी आई कैनरा बैंक तो वहाँ से लोन भी हुआ मेरा और सब कुछ होने के बाद बिल्डर को मतलब बिल्डर ने इतना प्रॉपर एश्योरेंस दिया कि नहीं ये प्रॉपर लीगल है और फिर उन्होंने कहा कि सी और डी रेरा के थ्रू जाएगा ठीक है उन्होंने जो नंबर दिया वो मैंने चेक किया तभी रेरा दिख रहा था सी ओ डी के लिए और मेरी सिस्टर ने भी यहां पे घर लिया है दुकान लिया तभी रेरा प्रॉपर दिख रहा था और बोला कि ए और बी है वो रेरा में नहीं वो के डी एम सी अप्रूव्ड है औशी रात घर छप्पर ढोकवून जाणार आहे एवढे सगळे लढाई लढतायत सगळे तुम्ही काय सांगाल काय सांगणार इतक्या दिवस सहा वर्षे झाले तेव्हा तर कोणी बोललं नाही तुटणार आहे नाही अचानकच कसं ठरवलं तुटणार आहे इतक्या सहा वर्षामध्ये नाही जाणवलं त्यांनीला तुटणार आहे का काय मग अचानकच असं आज हे का असं हेच ठेवलं सहा वर्षामध्ये काय झोपले होते सहा वर्षामध्ये नाही जागे झाले का तेव्हा बी कळवायला पाहिजे होतं ना असं करता असं झालं होणार आहे म्हणून मग आता का आमच्यावर हे आणलंय तुमचं नाव सांगा पूर्ण घरी कोण कोण आहे कशा रीतीने घरातला संसार चालतो आणि आता घर सगळं तुटल्यामुळे कसं तुम्ही रचल्या बायका सगळ्या घर काम करतात काही कोणचे कोणते इतर कामं करतात काही धंदे करतात आणि घर चालवतात किंवा दहा किंवा पंधरा हजार मिळवतात त्याच्यानं बँकेतून आम्ही लोन काढून घर घेतल्या शेती गावची शेती हिकली घर घेतले झाले कोणाचे दागिने ऐकले घर घेतले मग त्याच्यातूनच चाललं तेव्हा मग कळायला पाहिजे होतं ना घर तुटणार दोन हजार बावीस मध्ये भी नोटीस पाठवलं होतं तेव्हा बोलत नाही सगळं ओके होणार नाही मग डबल नोटीस का पाठवलं आणि सहा वर्ष झाले चाललं मग आत्ता सहा वर्षाच्या नंतर तुम्हाला लोकांना पहिला आली सहा वर्ष नंतर आम्हाला तेव्हा होत तेव्हा सांग मावशी मावशी पण आता कसं आहे की आता या घडीला निर्णय आता या या पुढे या पुढे आपल्याला आता चोवीस मध्येच कसे जागे झाले सहा वर्षाच्या नंतर जागे झाले इतके दिवस काय झोपलेले होते का तुम्ही लोक बी ते लोक बी मग ना एग्रीमेंट के टाइम पे सब लोगों ने क्यों बोला की सब अप्रूव्ड है सब नगरसेवक सेवक थे वहाँ पे नगर एग्रीमेंट के टाइम एग्रीमेंट के टाइम और अभी भी दो महीना पहले हमारे यहाँ पे एग्रीमेंट एक हुआ है तो क्यों केडीएमसी ने क्यों पैसा लिया जब यहाँ पे इलीगल है मतलब नोटिस आपको 2023 में आया है अभी 2-3 महीना पहले एक और एग्रीमेंट हुआ है 2024 नवंबर 2024 म्हणजे ज्या वेळेला कोर्टाने ऑर्डर दिले कि तुम्हें बिल्डिंग तोडा केडीएमसी अजून पण बिल्डिंग विकते आणि त्याचा रजिस्ट्रेशन करते म्हणजे केडीएमसी इन्वॉल्वड आहे केडीएमसी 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 तू काय सांगशील घरातली लोक मिस्टर कामाला जातात त्याच्यावरतीच सगळं लोन घेतलंय लोन घेऊन अजून लोन फेडतात एवढं आयुष्याची कमाई टाकतात घरची फॅमिली कसं करायचं बिल्डिंग जेव्हा बिल्डिंग बांधव तेव्हा केली काय करत होते एवढे दिवस त्यांनी काय ऍक्शन नाही घेतली सहा वर्षामध्ये त्यांनी काही ना काही करायलाच पाहिजे होत म्हणजे आमच्यावर अन्याय का आहे गरीबांवर या पे तो बिल्ड, बिल्डर के, बिल्डर, को बिल्डर को बिल्डर कोणाची बिल्डर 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 लो का लोकांवर कारवाई करायला पाहिजे केडीएम वाल्यांना विचारपूस करायला पाहिजे जेव्हा सगळं सोडून सगळे सेफ राहिले आणि आमच्या गरिबांवर अन्याय का मग डायरेक्ट आम्हाला नोटिस देते की तुम्ही घर खाली करा हा आमच्यावर अन्याय आहे ना गरिबांवर आता आम्ही जायचं कुठं सांग आता जायचं कुठे आता आम्हाला जागा द्या

ज्यावेळेस डोजन आणतात ना तर पहिले सगळं इतक्या बिल्डिंग आहे ना तितके तितके डोजन सडवा लागेल ना मग आम्ही सगळ्या महिला तुम्ही मागे महिला सगळ्या पहा सगळ्यांचे डोळे पानावलेले आहेत मुळात जे बिल्डर आहेत किंवा जे राजकीय मंडळी आहेत अधिकारी आहेत यांना ह्या या लोकांच्या मधले असू दिसतात की नाही प्रणव सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेणार आहे नक्की सर सुप्रीम कोर्टाकडे जाऊ पण तरी पण पहिली विनंती आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे आहे की साहेब मराठी माणूस इथं चेपकला जातो आहे आणि आज आम्ही असं नव्हतो हो की आम्ही झोपडपट्टीत राहतो हो आणि ते चेपकलं गेलो असं नाही आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस लाखाचे रूम घेतले आहेत कष्टाचे पैसे आहेत आई आईवडिलांचे पैसे आहेत दागिन्यांचे दागिने दागिने वगैरे विकून आम्ही हे जमिनी विकून आम्ही हे घेतलेले आहेत रूम घेतलेले आहेत आणि हे पैसे जर आमच्या असे वाया जाणार असतील तर मग आमचं काय अस्तित्वच पुढं राहत नाही माझ्यासोबत माझी पुढची पिढी पण जाणार आहे कारण माझा मुलगा आज मी इथे जवळ शाळेत चांगल्या शाळेमध्ये मुलांना घेतलंय मुलांना ॲडमिशन दिलंय मुलांना ॲडमिशन दिलं आहे का तर माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे मी इथं चांगलं चांगलं याच्यात राहिलं पाहिजे चांगल्या सोसायटीत राहिलो पाहिजे म्हणून मी बिल्डिंगमध्ये रूम घेतली आज मी मला असं वाटायला लागलंय की सरकार सरकारने जरा याच्यात जरा लक्ष द्यायला पाहिजे चाळीत रूम घेतली असती तर परवडली असती बिल्डिंगमध्ये जाणं म्हणजे अनलिगल अंगावर घडून घेणं आज के डी एम सीमध्ये एवढा फ्रॉड चाललाय आहे एवढा फ्रॉड चाललाय आहे त्याच्याकडं कोणाचं लक्ष नाही आहे त्याच्याकडं हे नाही बाजूला बिल्डिंग चालू आहे ते चालू चालते आता तुम्ही इथं जर याचा जर विचार केला तर तिथे मोठी एक बत्तीस माळाचा टॉवर चालू आहे तो लिगल आहे आणि हे इथं हे अनलिगल आहे अनलिगल करताय जर अनलिगल कशाच्या बेसिसवर झालं आहे डॉक्युमेंटच्या बेसेसवर झालं आहे ना डॉक्युमेंट ज्याने बनवलं आहे त्याच्यावर कारवाई करा बिल्डरांनी जर आम्हाला फसवलं आहे तर बिल्डरांवर कारवाई करा जर त्या अधिकाऱ्याची सही आहे त्या अधिकाऱ्यावर हे करा कारवाई लावा त्याच्यावर ईडीची चौकशी लावा किंवा सीबीआयची चौकशी लावा जेणेकरून हे जे डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटवर त्यांनी काय केलंय आता ही जर विचार केला दोन हजार सतराला त्यांनी टेंगळे साहेबांनी सही केली आहे आज दोन हजार चोवीसला पण टेंगळे साहेब इथं महानगर कल्याण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये उपायुक्त जे ते पदावर आहेत मग त्यांना त्या पदावर राहायचा अधिकार आहे का नाही ते पण बघा कारण कारण मुद्दा हाच आहे की या सर्व रहिवाशांचं या सगळ्या महिला मंडळ या सगळ्या महिला आहेत अक्षरशः त्या डोळ्यात पाणी आलेलं आहे मुळात त्यांच्या डोक्यावरून छप्पर जाणार आहे हे त्यांना आता पूर्णपणे कळून चुकलेलं आहे पण शेवटी हा लढा यांचा याच गोष्टीवरती आहे की आम्हाला ज्यांनी फसवलं भविष्यात अशी कोणाची फसवणूक होऊ नये त्यामुळे ज्या बिल्डरने किंवा ज्या बांधकाम व्यावसायिकाने हे सर्व अनधिकृतपणे डॉक्युमेंट्स बनवले बँकेतून लोन लोन मिळवून दिले पालिकांनी सगळ्या गोष्टीवर सहाय्य केलेल्या आहेत सगळे कागदपत्रे आहेत म्हणजे एक साधारणपणे एक अधिकृत घर घेण्याकरता जे लागतं ते सर्व या आहे यांच्याकडे मग अचानकपणे यांना या सगळ्या याच्यातून यांच्यावरच हे सगळं दुःख कोसळते का पासष्ट अशा इमारती आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या रेरा घोटाळा किंवा ज्या आरक्षित जागा आहेत त्याच्यावरती बांधण्यात आलेल्या आणि त्यामुळे यांच्यावरती आता कारवाई होते साधारणपणे वर्ष दीड वर्ष झाले प्रकरण सुरू आहे पण या इमारतीतल्या काही लोकांचे मुद्दे हेच आहेत की जे अनधिकृत आहे ते अनधिकृत आहेत त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही आहे त्याबद्दल कारवाई करावीच पण आमचं काय चुकलं किंवा आम्ही काय केलं ज्या बिल्डरने हे के सगळं केलेलं आहे ज्या अधिकाऱ्यांनी सगळं केलेलं आहे ज्या राजकीय मंडळींनी यांना सपोर्ट केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई कधी होणार जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई अशा होत नाही तोपर्यंत अशा इमारती बांधल्या जातीलच यामध्ये रहिवाशी घर घेतीलच आणि भविष्यात मग पुन्हा यासारखंच त्यांना बेघर व्हावं लागेल त्यामुळे ह्यांची मागणी घेऊन सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहेत आणि त्यांना याच्यामध्ये यश यावं अशी आता सगळ्या लोकांची भावना आहे जेणेकरून भविष्यात अशा पद्धतीचं बेघर कोणाला होऊ लागू नये उडोच संदीप पवारचं अजित मांढरे न्यूज एटीन लोकमत डोंबिवली